माझ्या माहेरची वाट जीवा असे त्याची आस, केव्हा जाईन माहेरी कंठ येतो हा दाटुनी. माझ्या माहेरचा मेवा असे अमृताचा ठेवा, माझ्या माहेरच्या अंगणी पडे शीतल चांदणे, मना मिळे ग विसावा जेथे येतो क्षणभरी. मला माहेरची ओढ त्यास नसे दुजी तोड, वाटे लावून या पंख क्षणी पोचावे माहेरी, वाटे लावून या पंख क्षणी पोचावे माहेरी. नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemadehappinessbyaparna. आपल्या सगळ्यांना वाटत असेल की मी आज माहेरची कविता कशासाठी म्हणत आहे, तर मी आलेली आहे माझ्या माहेरी, जे की आपल्या सगळ्यांचं एकदम लाडकं ठिकाण असतं. आणि माहेरी येऊन बघा मी काय करतीये, तर मी पूर्ण घर माझ्या आईचं एकदम स्वच्छ केलेलं आहे. तेच मी या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेअर करत आहे. आपण बघा, आपण सासरी तर नेहमीच तयार असतो कामासाठी, कारण की आपल्याला दुसरं काहीही ऑप्शन नसतं. आपली जिम्मेदारी म्हणा किंवा आपलं कर्तव्य म्हणा किंवा आपल्याला आपला संसार असतो म्हणून किंवा आपल्याला कोणी नाव ठेवतील अशी बरीचशी कारणं असतात आपण सासरी काम करण्याची. पण माहेरी आलं की बघा आपण माहेरवाशीण म्हणून काहीही काम करत नाही. पण मी केव्हाही आता खूप दिवस झाले ना माहेरी आलं की अजिबात बसत नाही, कारण की लग्न झाल्यानंतर मला कळालं की आई काय असते आणि ती आपल्यासाठी किती कष्ट करते आणि तिच्या जीवावर आपण माहेरी एकदम आरामात राहतो. आपल्याला काहीही समजत नाही जोपर्यंत आपलं लग्न होत नाही आणि आपल्याला मुलं वगैरे होत नाहीत. पण एकदा मुलं झालं ना की आपल्याला कळतं की आई काय असते आणि ती आपल्या मुलांसाठी किती खस्ता खात असते. त्यामुळे माझा नेहमी हाच प्रयत्न असतो की मी माहेरी आल्यानंतर आराम न करता आईला माझ्या भरपूर मदत करावी. त्यामुळे मी ठरवलं ह्यावेळेस मी किचनमध्ये अजिबात गेली नाही आणि मी असं ठरवलं की पूर्ण घराची स्वच्छता करावी. माझ्या आईचं काम बघा एकदम साफ स्वच्छ नीटनेटकं असतं, पण तरी पण एज वाईज किंवा आता तिचं वय झाल्यामुळं तिला तेवढं होत नाही, तिच्या गुडघ्याचा भरपूर तिला त्रास असतो. तर मी काय ठरवलं की यावेळेस आपण तिला पूर्ण घर क्लीन करून द्यावं. त्यामुळं मी बघा सगळं काही घर एकदम चकाचक करण्याचा मी निर्णय घेतला आणि मी त्याप्रमाणे केलेले आहे. माफ करा, हा व्हिडिओ भरपूर मोठा होणार आहे, पण मी एका दिवसामध्ये आईच्या 2 रूम स्वच्छ करून दिल्या, एक हॉल आणि एक गॅलरीची छोटीशी रूम आहे. छोटी म्हणजे बरीच आहे मोठी, तिथे माझ्या आईचं सगळं कामाचं असतं, तिचे मशीन्स वगैरे असतात. ती म्हणजे टेलरिंगचा कोर्स वगैरे घेते आणि वेगवेगळे ड्रेस डिझायनिंग करते ती. तिला भरपूर काम असतं. या वयातसुद्धा ती अजिबात बसत नाही, काहीतरी काहीतरी करतच असते. तर ती एक रूम मी स्वच्छ केली आणि हॉल एक स्वच्छ केला. तर आपण बघा खिडकी साफ केली, पूर्ण सोफ्याचे वगैरे सगळे काही मी कवर काढले, सगळं काही धुण्याला टाकलं आणि म्हणजे कॉट जो होता दिवाण तो पूर्ण सरकवलं आणि व्यवस्थित अशा पद्धतीने सगळं साफ केलं. म्हणजे एज वाईज तिच्या डोळ्याला सुद्धा थोडंसं कमी दिसतं, धूळ वगैरे काही असली, जास्ती वयस्क नाही माझी आई, पण वयामानाप्रमाणे आता होतच ना, थोडंसं थकायला होतं, वेगवेगळ्या जिम्मेदारी असतात सगळ्यांचे, म्हणजे काहीतरी काहीतरी काळजी असते. आपणही बघा थोडंसं काहीतरी आपल्याला झालं की लगेच आपण थकतो, एवढं कमी वय असून, तर आपल्या आईचं तर आपण समजूच शकतो. तर बघा माझ्या आईची काय सवय आहे, तर कॉट खाली सगळं काही सामान ठेवत असते ती, असं जुगाड करत असते, म्हणजे हे करण्यासाठी, स्पेस अवेलेबल होण्यासाठी घरामध्ये. तर या बॉक्सवर बघा किती माती वगैरे धूळ वगैरे बसली आहे, तर तेच मी आता साफ करते आणि भरपूर कचरा काढलेला आहे मी. आईच्या घरी आल्यानंतर आई म्हणत होती नको नको बेटा नको बेटा, पण तिच्याशी बोलत बोलत गप्पा मारत मारत ना केव्हा माझा वेळ गेला आणि केव्हा मी पूर्ण काम करून टाकलं ना मला सुद्धा समजलं नाही. म्हणजे काय झालं ना, ह्यावेळेस मी किचनचं वगैरे काहीच काम केलं नाही. जरी मला कुकिंगची भरपूर आवड असली तरी मी किचनमध्ये गेले नाही. आपल्याला बघा आपल्या घरी कसं होतं, किचनमध्येही काम करा, हे काम करा, ते काम करा, मुलांचं काम करा, क्लिनिंग करा, पण इथं तसं नसतं ना. कुठलंही एखादं जर काम आपण करत असो ना तर आपल्या आईचा जीव बघा किती वर खाली वर खाली वर खाली होत असतो. नको ग बेटा नको ग बेटा म्हणून असं सतत माझी आई म्हणत होती, पण तरीसुद्धा मी तिचे पूर्ण घर साफ करण्याचा प्रयत्न केला. तर बघा पूर्ण हॉल वरतून पूर्ण जाळ्या काढून घेतल्या, पूर्ण भिंतीवरचं जे धूळ वगैरे होती, डस्ट होती, ते सगळं काही झाडूनी पूर्ण काढून घेतलं आणि मी आता व्यवस्थित असं घर झाडून घेत आहे. भरपूर केर निघाला घरामध्ये. आणि मी काय केलं, 2-3दा असं पूर्ण मी झाडून घेतलेलं होतं एकदम व्यवस्थित घर, म्हणजे जेणेकरून मला लोड पडणार नाही कामाचा. तर 2-3दा झाडल्यानंतर मग पूर्ण कचरा आणि धूळ वगैरे गेलेली आहे. खिडकीत तर खूपच कचरा निघाला. स्लायडिंग खिडकीमध्ये मी सरळ एक चमचा घेतला, तो उलटा केला आणि त्याच्यातलं सगळं कचरा काढला. पटापट पटापट होऊन गेलं आणि नंतर कोरड्या कपड्याने पुसून घेतलं आणि खिडकीचे जे ग्लास होते ना ते पण ओल्या कपड्याने पुसून घेतले. फॅन बघा जास्ती खराब झाला नव्हता.
खराब झाला नव्हता, फक्त धूळ झटकली झाडूनी आणि फॅन व्यवस्थित केले. आणि एका भिंतीला बघा वॉलपेपर लावलेला आहे, त्यामुळे तीनच भिंती होत्या. तो वॉलपेपरही मीच लावला, त्याचं शूट मी करू शकले नाही, पण <clears throat> मी आपल्याला बिफोर आणि आफ्टर पिक व्हिडिओच्या शेवटी मी आपल्यासोबत शेअर करेन, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि ओल्या कपड्याने ना सर्व सोफे वगैरे सर्व स्वच्छ पुसून घेतले. सोफ्यावरचं सर्व काही फ्रेश सोफ्याचे कवर वगैरे घातले. सोफे पण खूप खराब झाले होते, थोडीशी डस्ट बसली होती, ते पण मी क्लीन केले. माझी तर क्लीन करण्याची सवय आपल्याला माहीतच आहे. मी असे क्लिनिंगचे व्हिडिओ या अगोदरही टाकले आहेत, म्हणजे आपल्या चॅनलवरती अपलोड केले आहेत. जर आपण माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपण माझे अगोदरचे व्हिडिओ चेक करू शकता, आपल्याला त्यामधून भरपूर मोटिवेशन मिळेल. मला माझ्या आईचं सगळं काही काम करून ना इतकं छान वाटलं, इतकं फ्रेश वाटलं. तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना तो खूप छान वाटला. म्हणजे एक समाधान की आपल्या मुलीने आपल्यासाठी केलं आणि ते कौतुक. आपण किती जरी काम केलं ना आपल्या सासरी किंवा कुठेही तर एवढं कौतुक होत नाही, पण आपण आपल्या आईसाठी जर केव्हा काही केलं ना ते आईला एकदम इतकं छान वाटतं की आपल्या लेकराने आपल्यासाठी केलं. माझी पण आई तसंच एकदम छोटंसं जरी काही काम केलं ना तिला वाटतं किती काम केलं, किती काम केलं, म्हणून तिला खूप कौतुक वाटत असतं. माझंही त्याच पद्धतीनं झालं. तिला हे कळत नाही की घरी तरी यापेक्षाही जास्त कामे करावं लागतात. आणि अशा पद्धतीनं बघा सगळं काही स्वच्छ केलं. आमचं ना घर एकदम असं जास्ती मोठंही नाही, जास्ती छोटं नाही, एक मिडल क्लास फॅमिलीचं घर कसं असतं ना त्या पद्धतीनं आहे. म्हणजे अगदी जुन्या वस्तू इथे पाहायला मिळतील. व्हिडिओमध्ये आता तुम्ही पुढे बघालच, म्हणजे जे 90sचे आहेत त्यांना ज्या काही वस्तू माहिती आहेत ना त्या वस्तू सगळ्या माझ्या घरी आपल्याला बघायला मिळतील. म्हणजे ते मी लहान असतानापासून ते आमच्या घरी आहेत. ते पप्पा आणि माझ्या आईना टाकूनही देत नाहीत. आणि म्हणजे किती जरी आत्ता परिस्थिती चांगली असली किंवा घेऊही शकत असलो पैशानी वगैरे, पण तरी त्यांना असं वाटतं की आपलं जे आहे अगोदरचं तेच सोनं आहे, म्हणजे जुनं ते सोनं आहे, म्हणून ते जास्ती अशा भानगडीत पडत नाहीत की हे करा ते करा, हे घ्या ते घ्या, जास्ती तामझाम वगैरे असं काहीही नसतं. एकदम साध्या पद्धतीने जगत असतात ते. म्हणजे कितीही काही असलं तरी आपला जो मूळ आहे ना ते सोडत नाहीत ते अजिबातच. आणि ती सिम्प्लिसिटी मला खूप आवडते. आणि ती जी प्युरिटी असते आणि ती सिम्प्लिसिटी असते, ती क्लॅरिटी असते ना, ते खूप खूप माझ्या मन.
मनाला प्रसन्नता वाटते आणि तेच संस्कार असल्यामुळे ना मीही शक्यतो तसंच राहण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आपलं जे ओरिजिनल आहे ना तेच ठेवायचं, म्हणजे काही अशी दिखावट वगैरे करण्याच्या मी पण जास्त ह्याच्यामध्ये जात नाही. म्हणजे मला काय म्हणायचं ते आपल्याला समजलंच असेल. तर बघा किती स्वच्छ वाटत आहेत, एकदम फ्रेश. मी सोफ्याचे कवर वगैरे घातलेत आणि बेडशीट घातल्यानंतर हॉलचं पूर्ण काम झालेलं आहे. आणखी एकदा पूर्ण मी म्हणजे कचरा वगैरे काढून घेऊन दुसरी रूम स्वच्छ करण्यासाठी जाणार आहे. आता आपण व्हिडिओमध्ये आता पुढे बघतालच. आपण जर आत्तापर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर मला असं वाटते की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आत्तापर्यंत तर आपण बघत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. नक्की आपल्याला यामधून थोडं जरी मोटिवेशन मिळालं असेल किंवा थोडंही जर आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पूर्ण बघा एकदा म्हणजे कोमट पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये लायझॉल टाकून मी व्यवस्थित असं हॉलची फरशी पुसून घेतलेली आहे. मुले बघा सारखं इकडं तिकडं इकडं तिकडं फिरणं, फरशी पुसत असली तरी त्यांना एक मिनिट पेशन्स राहत नाही, सारखं इकडं तिकडं फिरायचं. मग मी त्यांना म्हणायचं थांबा रे बाबा, थांबा रे बाबा, म्हणजे एकदम फरशीवरती पावलं उमटतात ना तरीसुद्धा मुलं ऐकतच नाही, तिकडं तिकडं फिरतच राहतात. तो बघा आणखी आला, आणखी आला माझा मुलगा. आता तर काय आजीकडं आलं मला म्हणल्यानंतर त्यांना सपोर्ट असतो ना आजीचा, त्यामुळे थोडंसं जास्तीच करतात ते. आता बघा मी आलेली आहे दुसऱ्या रूममध्ये, म्हणजे हे आमचं सेकंड फ्लोअर आहे. तिथे असतात वरती असतात तर माझे आई पप्पा. तर वरती एक गॅलरी आहे आणि त्या गॅलरीला स्लायडिंगचे विंडो बसवलेले आहेत आणि ती एक रूम तयार झालेली आहे, म्हणजे थोडक्यात गॅलरीच आहे, खूप मोठी आहे. त्याचं पण मी व्यवस्थित सगळं काही भिंतींनी वगैरे सगळं काही क्लीन करून घेतलं, सगळं काही जाळ्या वगैरे काढल्या, सगळं काही साफ केलं. आता पुढे जे काही असतं ना सीविंग मशीन ते सगळं आपल्याला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळेलच. तर किती पसारा होता, आईला एकट्याला तर हे काही आवरणं शक्यच नव्हतं, त्यामुळे थोडीशी आईची हेल्प करणं मला खूपच महत्त्वाचं वाटू लागलं, त्यामुळेच मी हे काम केलेलं आहे.
हे बघा, सगळा काही जो पसारा पडलेला होता ना तो व्यवस्थित आवरला आणि व्यवस्थित घर सगळं काही स्वच्छ करून दिलेलं आहे. किती असताना घरामध्ये काम, खरंच आपल्याला तर सगळंच काही करावं लागतं घरामध्ये आणि तरीही आपण करत असतो, पण आपल्याला आईकडे आल्यानंतर तिची हेल्प करावंसं वाटतं, तिच्यासाठी काहीतरी करावंसं वाटतं. आपणही करतात ना, मला कमेंट करून नक्की सांगा. मगाशी म्हणलं ना, आमच्या घरात सगळे काही जुन्या वस्तू असतात. तर हा बघा कॉट किती जुना आहे, जवळपास मी छोटी होते ना त्यावेळेसचा हा कॉट आहे, म्हणजे जवळपास 30 ते 30 वर्ष तरी झाले असतील ह्या कॉटला आणि आता असे बघायला सुद्धा मिळत नाहीत. पण हा कॉट आणखी ठेवला आहे माझ्या पप्पांनी आणि तो किती जुना आहे, म्हणजे तो लोखंडाचा कॉट आहे. जे 90sचे असतील ना त्यांना हे माहीत आहे की त्यावेळेस लोखंडाचंच असायचं, किती महत्त्व असतं लोखंडाचं ते तेव्हा खूप होतं, त्याच पद्धतीचे कॉट असायचे. तर आत्ता निघालेले आहेत उडचे, पण अगोदर सगळं काही लोखंडाचंच असायचं. तर जे काही 90sचे असतील ना, जे काही व्हिडिओ बघत असतील जे कोणी, त्यांना नक्की माहीत असेल तो कॉट. आपण आता पुढे व्हिडिओमध्ये आणखी बघालच. तर बघा पूर्ण अशा पद्धतीनं जे हे जे होतं, म्हणजे हे व्यंकटेशाचं जे आहे ना डेकोरेटिव्ह पीस, ते पण स्वच्छ एकदम साफ करून दिलेलं आहे, व्यवस्थित पुसून घेतलं. भरपूर डस्ट झाली होती त्यावरती पण. आणि आईचं जे सामान होतं जे व्यवस्थित तसंच्या तसं लावलं, म्हणजे तिला परत काहीच म्हणजे हरवायला नको, तिचं काही सामान व्यवस्थित तिला मिळायला पाहिजे, तिला हुडकण्यामध्ये तिचा वेळ नाही गेला पाहिजे. अशा पद्धतीनं व्यवस्थित जसं होतं तेवढ्यातच व्यवस्थित म्हणजे हे केलं, म्हणजे जेणेकरून तिला पुन्हा प्रॉब्लेम नको, तिचा हुडकण्यात जर वेळ गेला मग तिला त्रास होतो. अशा पद्धतीनं हा बघा हा कॉट किती किती जुना आहे, तरी पण कितीदा आम्ही म्हणतो बहीण भाऊ की किती दिवस तुम्ही हा कॉट वापरणार, आता तर सगळं व्यवस्थित छान नवीन भेटायले, वेगवेगळ्या पद्धतीचं भेटायले, पण तरीही माझे आई पप्पा आहेत ना ते हे ठेवतातच, ते अजिबात असं टाकून देत नाहीत, म्हणजे जुनंच त्यांना वापरावं वाटतं. हा बघा कॉट आपण बहुतेक आजकाल हे कॉट कुणाच्या घरी बघायला सुद्धा मिळत नाही, पण हे आमच्या घरी अजूनही आहे, लोखंडाचा आहे हा कॉट.
खालून इतकी डस्ट झाली होती ना खाली, सगळं काही व्यवस्थित खालून झाडून घेतलं आणि 2 रूम एकाच दिवशी साफ केलं. हे पूर्ण मला आवरायला ना जवळपास 5 ते 6 तास लागले. आपल्याला हा जरी व्हिडिओ थोडका वाटत असेल, म्हणजे कमी वेळाचा असेल, पण मला दिवस पूर्ण गेला माझा हा आवरण्यामध्ये. 2 रूम आणि अशा पद्धतीनं दोन्हीही रूम स्वच्छ झाल्या. आता आणखी किचनची भरपूर साफसफाई राहिली आहे, त्याचा पण मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. किचनची साफसफाई केलेला व्हिडिओ जर आपल्याला पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तोही आपल्याशी शेअर करीन. म्हणजे मी किचनची पण साफसफाई करून दिलेली आहे आईला. जर आपल्याला पाहायचं असेल तर आपण मला नक्की कमेंट करा. तर अशा पद्धतीने बघा पटापट पटापट केअर काढला आणि स्वच्छ धुतलेली बेडशीट म्हणजे कॉटवरती घातली आणि फरशी पुसून घेतली पटापट पटापट आणि 2 रूम एकाच दिवसामध्ये मी क्लीन केलेले आहेत. <clears throat> आपली पण काम करण्याची पद्धत अशीच आहे का हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सगळ्यात शेवटी बघा हे ग्लास जे आहेत ना स्लायडिंग ग्लासेस, ते पण व्यवस्थित ओल्या कपड्यांनी आणि नंतर कॉलिननी मी साफ केलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं माझं सगळं काही काम झालेलं आहे. जर आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you for watching. Bye bye.